पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे एकोणसाठ टक्के मतदान. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरीमध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडले. यात शेंबाळपिंपरीमधील सात हजार पाचशे मतदारांपैकी चार हजार चारशे सव्वीस मतदारांनी मतदान केले. त्यामुळे शेंबाळपिंपरीमध्ये एकोणसाठ टक्के इतके मतदान पार पडले. सदर निवडणूक चुरशीची होती. तर निवडणुकीपूर्वी निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलल्याने नाराजी नाट्य दिसले. त्याचाच फटका मतदानावर जाणवला. सव्वीस तारखेला मतदानाच्या दिवशी बऱ्याचशा मतदारांचे नाव मतदान यादीतून गायब झाल्यामुळे मतदाता मतदान करण्यापासून वंचितच राहिला. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान होत असताना अनेक ठिकाणी मतदान यादीत नागरिकांचे नावे वगळण्यात आली. त्यामुळे अनेक नागरिकांना आपल्या मतदानाच्या हक्कापासून वंचित व्हावे लागले. या गंभीर बाबीवर निवडणूक आयोग काय कारवाई करते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
प्रॉब्लेम काय?
आमच्या घरातले तीन जणाचे नाव नाही यादीमध्ये. सकाळ म्हणजे फक्त सहा जणांचं मतदान आहे, त्याच्यातले तीन जणाचे नाही.
पूर्ण बूथ आणि याद्या चेक केल्यात का?
पूर्ण सर्व सर्व चेक केले,
असं का? नाव नाहीच त्याच्यात.
नाव नाही.
तुमचं?
मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून मतदान करतो.
हां.
बापूराव निवृत्ती कांबळे, शेंबाळपिंपरी माझं गाव आहे. वार्ड क्रमांक सहामध्ये शेंबाळपिंपरीच्या माझं नाव एकोणीसशे सत्त्याण्णवपासून एकोणीसशे सत्त्याण्णवपासून मी मतदान करतो. परंतु यावेळेस आता मतदानाला आलो आणि माझे आता मुलं पण मतदानाला आले, मतदानाच्या यादीत आले. अठरा वर्षाचे माझे मुलं, त्यांचे नाव आले. माझ्या अशिक्षित आईचं नाव आलं, पण माझं नाव मतदानाला आलं नाही. भारत सरकारचा एवढा मोठा जो कार्यक्रम आहे वाशिम लोकसभेचा, त्यामधून खासदार निवडून, पंतप्रधान निवडून जाणार आहे. परंतु निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या एवढ्या मोठ्या गंभीर चुका होत्या त्या आज माझ्या लक्षात आलेल्या आहेत.
आता पोलीस होती, मंडळी होती, फ्लाईंग स्क्वॉडचे लोक होते, अशा एवढ्या सर्व असताना सुद्धा ते आरोपी पळून जातो.
माझं नाव आलेलं नाही यादीला. हा त्याच्यामुळं आज माझा खासदारकीपासून मी दूर राहिलेला आहे.
म्हणजे किती मस्तवालपणा आलेला आहे याच्यामध्ये. पोलीसला सुद्धा ते घाबरून नाही राहिले.
खासदारकीच्या मतदान करण्यापासून मी दूर राहिलेला आहे.
तो बंटी जयस्वाल नावाचा गुंड त्यांना घेऊन पळून राहिला.
काय वाटते चूक कोणाची?
त्याच्यात शंभर टक्के चूक जे काय संबंधित कर्मचारी वर्ग लावलेला आहे त्यांचं लक्ष नाही, डायरेक्ट डायरेक्टली लक्ष नाही त्यांचं.
त्या सुलेमानला तर घेऊन पळून गेला तिथून. ते शेखर ब्राह्मणे, सुलेमान आणि बंटी जयस्वाल हे तिघही जण तिथून हे करताना आढळल्यावर पळून गेले.
याद्या त्यांनी तारीख दिलेली होती, या या तारखेच्या तुमचे नावं करा, पण त्यांनी त्याच्यावर लक्ष नाही दिलं. त्यांनी कोणत्या लोकांचं.
दोन तीन दोन.